सांगेन. आता आपण डोनाल्ड ट्रम्प यांनी पुतिन आणि भारत भारताचं जेव्हा मिळाव झालं, भेट झाली, त्याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प हे आक्रोशजनक झालेले आहेत आणि त्यांनी काय भारतावर आता नवीन सँक्शन्स लावलेले आहेत ह्या गोष्टीवरती आपण आता बोलणार आहोत. ह्या मुद्द्यावरती आता आपण बोलणार आहोत, कारण आपल्याला माहित आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना आधीच रशियातले पुतिन जे आहेत त्यांच्याशी ते आक्रोशजनक होते. त्यांच्यासोबत भेट करणं किंवा त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचं व्यवहार संबंध ठेवणं हे पुतिन हे डोनाल्ड ट्रम्प यांना आधीच नकार होता. याच्याबद्दल त्यांनी भारताला आधीच सांगितलेलं होतं की तुम्ही पुतिन रशियाकडून जे इंधन घेत आहात ते कमी करा, हळूहळू कमी करा आणि रशियाकडून इंधन घेऊ नका, तुम्ही तुमचं इंधन हे दुसऱ्या देशाकडून कोणाकडून तरी घ्या. हे आधीच डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलेलं होतं. परंतु पुतिन आणि भारताचं जेव्हा भेट झाली त्याच्यानंतर भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की आम्ही कोणत्याही देशाच्या आहारी जाणार नाही, कोणत्याही देशाचं ऐकणार नाही. जर भारताला डिझेलची गरज आहे, जर भारताला इंधनची गरज आहे तर आम्ही निश्चितपणे रशियाकडून इंधन घेऊ, त्याच्यामध्ये आम्ही कोणत्याही देशाच्या दबावामध्ये पडणार नाही. इथपर्यंत झालं. त्याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी आता पुन्हा नवीन टॅरिफ लावलेला आहे. आता कोणत्या गोष्टींवरती त्यांनी टॅरिफ लावलेला आहे या गोष्टीवरती आपण आता बोलणार आहोत. मित्रांनो, काल डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये चर्चा करत असताना, आपल्या मंत्रिमंडळांसोबत चर्चा करत असताना त्यांना त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणण्यात आली. केनेडी राईस मिल्क यांचे सीईओ मेरिल केनेडी यांनी सांगितलं डोनाल्ड ट्रम्प यांना की भारताकडून आपण मोठ्या प्रमाणात तांदूळ आयात करत आहोत आणि ह्यामुळे कदाचित आपल्या बाजारपेठामध्ये किंवा आपल्या शेतकरी जे धान्य पिकवतात तांदळाचं त्याच्यावरती इफेक्ट पडत आहे. मोठ्या प्रमाणात भारताकडून आपल्या देशामध्ये तांदूळ हा मोठ्या प्रमाणात येतो. भारत हा त्याच्या गरजे